महामानवाचा जन्म झाला ज्याने देशाच्या संविधानाला जन्म दिला आणि त्याच व्यक्तीमुळे आज भारत देशाचा संपूर्ण कारभार चालतो. अशी व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सुभेदार रामजीच रत्न हे चौदाव🩵 सुभेदार रामजीच रत्न हे चौदाव🩵 डोळे भरभरून किती किती पहावं, डोळे भरभरून किती किती पहावं. दुर्मिळ गावला जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गावला जणू मोती शिंपल्यात. संत तुळा भीमाई अंगाई गीत गात.
हा खालच्या जातीचा म्हणजे तो गुलाम आणि तो वरच्या जातीचा म्हणजे तो मालक, ही संकल्पना तोडणारे एकच होते ते. अरे क्या हमेशा बाबासाहेब बाबासाहेब करता रहता है, पागल हो.
रमाई, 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 जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधी रुसली देखील नाही, सोन्यासारखा.